आमच्याकडे वासी शेक्टर चौदा या ठिकाणी एक एस बी आय बँकेचं ए टी एम आहे त्या ठिकाणी तीन तारखेला तीन मार्चला त्या बँकेचे मॅनेजर तिथे ए टी एम चेकिंगसाठी गेले असतात त्यांना दिसलं की ज्या ठिकाणाहून कॅश बाहेर येते ए टी एमची त्या ठिकाणी एक पट्टी लावण्यात आलेली आहे प्लॅस्टिकची आणि ती कॅश येण्याचं प्रयोगद्वार बंद केलेलं आहे त्यांनी येऊन पुल स्टेशनला नंतर आम्ही साध्या वेशातील पोलिसांना तिथे आजूबाजूला लावून ट्रॅप लावला काही वेळाने एक मनुष्य आतमध्ये पैसे काढण्यासाठी गेला असता त्यांनी पैसे तर काढले परंतु त्याला पैसे मिळाले नाही कारण त्यांनी पैसे काढल्यानंतर ते पैसे पट्टीच्या आतमध्ये अडकून पडत होते तो मनुष्य बाहेर आल्यानंतर आरोपी आतमध्ये गेले आणि ते पैसे काढत असतानाच पट्टी काढत असतानाच त्याला जागीच पोलिसांनी पकडलं ती पट्टी जर तुम्ही बघाल ती बरोबर ज्या ठिकाणून कॅश बाहेर येते एटीएम मधून त्या साईजची पट्टी आहे ही आतील पार्ट आहे आणि बाहेरचा पार्ट आहे असा जे ज्या कलरची मशीन असते त्या कलरची पट्टी म्हणजे कोणी कस्टमर बँकेत गेल्या गेल्या तो तो ओळखू शकत नाही ही पट्टी इथं लावलेली अशा प्रकारे त्यांना पकडल्यानंतर त्यांची झडती घेतली त्यांच्या खिशामध्ये तिथे येऊन गेला जो कस्टमर होता त्यांनी जे वीस हजार काढले होते ते वीस हजार रुपये मिळाले पट्टी मिळाली सी सी टी व्ही फुटेज मिळालं आणि मग त्यांच्यावरती वासिक उलटेशन येते एक्क्याऐंशी शाबली दोन हजार चोवीस कलम तीनशे वन्न प्रमाणे गुन्हा दाखल करणार दोघे जास्त शिकलेले नाही आहेत एक आरोपी आहे अन्सार नायब अली वय वर्ष चोवीस आहे राहणार प्रतापगड उत्तर प्रदेश आणि दुसरा आहे मोहम्मद सोयब जलील अहमद बावीस वर्ष वयाचा आहे तो पण प्रतापगड उत्तर प्रदेशचा राहणार आहे आरोपीकडे एकूण ए एक टी एम मिळालेत आमच्याकडे त्यांच्याकडे तिथे बावीस मिळाले ए टी एम मागझडतीमध्ये नंतर घराची झडती घेतली गोवंडीला जाऊन आम्ही त्या ठिकाणी पण ए टी एम मिळाले आणखी काही पट्ट्या मिळाल्या हे दोघांच्या काय झोपडपट्टीमध्ये रूम घेऊन राहत होते त्यांच्याकडे त्यांचे काही कोणी साथीदार असतील याबद्दल अधिक तपास चालू आहे आणि इतर नवी मुंबई मुंबई या ठिकाणी जे पोलिस स्टेशन असतील त्यांना पण आम्ही मेसेज केलेला आहे की ज्यांच्याकडे अशा प्रकारची मोडस ऑपरेंडी वापरून गुन्हा घडले असतील त्यांनी यांचा ताबा घेऊन